कैलासवासी नानासाहेब संतोष चौधरी मॉडर्न प्राथमिक विद्यालय व ॲडव्होकेट बापूसाहेब साहेबराव भामरे कला विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाचे नामकरण. देवपुरातील गोंदूर रोड वलवाडी परिसरातील कैलासवासी SR Patil माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने शालेय नामकरण फलकाचे अनावरण सोहळा पार पडला. यावेळी माजी सरपंच कैलासवासी संतोष नथू चौधरी यांचे नाव प्राथमिक शाळेला आणि ॲडव्होकेट साहेबराव भामरे यांचे नाव कनिष्ठ महाविद्यालयाला देण्यात आले. या दोन्ही नेत्यांनी वलवाडी परिसराच्या विकासासाठी उल्लेखनीय योगदान दिले आहे. माजी सरपंच संतोष चौधरी यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शाळेसाठी जागा उपलब्ध करून दिली होती, तर ॲडव्होकेट साहेबराव भामरे यांनी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. त्यांनी गोरगरीब आणि वंचित मुलांना शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केलेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले यांनी साहेबराव भामरे यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी सांगितले की साहेबराव भामरे हे शरद पवार यांच्यासोबत धुळे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करण्याचे काम करत होते. शालेय कमिटीने या दोन्ही नेत्यांच्या नावाने शाळांचे नामकरण करून त्यांचे योगदान गौरवले आहे. यामुळे या शाळांचे नाव आणखी उंचावले जाईल, असे मत व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यालयाचे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे प्रमुख अरुण धुमाळ अध्यक्षस्थानी होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, SU Tayde, Chhotu Chaudhari, Mukesh Kharat, Ranganath Thackeray, Pravin Patil, Lotan Wagh, Sudam Shirode, SR Bagul, Baburao Nerkar हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी विद्यालयाचे शिक्षक मनोज मोरे, ईश्वर शिंदे, गणेश फुलपगारे, प्रदीप भदाणे, सचिन मोरे, नितीन देवरे, गणेश साळुंखे, मनोज जाधव, निखिल मोरे, मनोज कोळी, शिक्षिका चित्रा पवार, शारदा जाधव, रेखा थोरात, सुनंदा बैसाणे, आशा पाटील, ज्योती पाटील, कविता पाटील, राजश्री कापसे, सपना पाटील, रुपाली पगारे, कर्मचारी गणेश चौधरी, अमृत ठाकूर, पुष्पक देवरे, सिद्धार्थ भामरे, प्रशांत पाटील, प्रमोद देवरे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. या सोहळ्यात सूत्रसंचलन चित्रा पवार यांनी केले, तर आभार पूनम तोरवणे यांनी मानले.
सर्वप्रथम तर मी सर्वांचं जे शालेय कमिटी आहे, या आपली स्थानिक शिक्षण कमिटी आहे, या सर्वांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. त्याचं कारणही तसं आहे की ज्या दोन लोकांचं नाव आपण या ठिकाणी शाळेला दिलेलं आहे, ते नावं जे आहेत त्याच्यावरून आपली संस्था भविष्यामध्ये ओळखली जाणार आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट असतं, काही लोकांचे नावं दिल्यानंतर त्यांचे नावाला मोठेपण येतं, पण कधी कधी परिस्थिती अशी असते की ज्यांचे नाव दिल्यानंतर सुद्धा शाळेचं नाव मोठं होत असतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी आहे की आपले जे संतोष नाना आहेत, या ठिकाणी संतोष नानांचं नाव आपण या शाळेला प्राथमिक शाळेला दिलं. त्याच पद्धतीने आदरणीय साहेबरावजी भामरे साहेबांचं नाव आपण या ठिकाणी ज्युनियर कॉलेजला दिलं. अतिशय चांगल्या पद्धतीचा निर्णय झाला आहे की दोघंही ज्येष्ठ नेते आहेत, चांगले आमचे मार्गदर्शक म्हणून काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीचे विकास कामं या परिसरामध्ये केलेलं आहे. यामुळे आम्हाला या ठिकाणी आनंद झाला की परंपरागत नाही तर वर्षानुवर्ष दोघं ज्येष्ठ नेत्यांचं नाव या परिसरामध्ये कायम राहील अशा पद्धतीचा निर्णय आपण या ठिकाणी दिलेला आहे. मला चांगला आठवतो, मी जरी कॉलेज जीवनात असो, याच्यात कमी वयाचा असेल, त्यावेळेसपासून मी आदरणीय साहेबरावजी भामरे साहेबांचं काम बघतोय. आदरणीय संतोष नाना कैलासवासी जरी झाले असतील तर त्यांच्या वेळेस सुद्धा काम करण्याची संधी मला त्यांच्याबरोबर मिळालेली आहे. अतिशय चांगलं नेतृत्व दोघांच्या याच्यामध्ये आहे की साहेबराव भामरे साहेबांच्या विषयी, बापू साहेबांच्या विषयी जर सांगायचं गेलं की एका सामान्य कुटुंबातला तरुण, आपण जो म्हटलं दलित कुटुंबातला तरुण अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतो, आपल्या पुढे जाऊन प्रगती करतो, कुटुंबाला पुढे नेतो, एवढंच नव्हे तर समाजासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीचा वसा घेण्याचं काम करतो, ही मोलाची गोष्ट आहे. कदाचित तुमच्या आमच्याला जे जमलं नाही ते बापू साहेबांना 40 वर्षापूर्वी जमलेलं आहे. आज जरी आमच्या स्टेजवर बसलेल्या लोकांना सांगितलं किंवा मला सुद्धा सांगितलं असेल तर एक शाळा काढून दाखवा, शाळा काढणं सोपं नाही आणि शाळा काढून ती चालवणं त्याच्यापेक्षा अवघड गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बापूसाहेबांनी या ठिकाणी गोर गरीब वंचित विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शाळा काढली आणि चांगल्या पद्धतीचं एक शैक्षणिक केंद्र या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये तयार केलं आहे. मला नाही वाटत की धुळे शहरामध्ये एवढी प्रशस्त बिल्डिंग असेल या एवढं प्रशस्त जागा कुठल्या शैक्षणिक किंवा शैक्षणिक शाळेमध्ये असेल असं मला सुद्धा आज या ठिकाणी दिसत नाही. म्हणून बापूसाहेब, आम्ही तुमचे खूप आभारी आहोत की वलवाडीवाले असतील, भोकरवाले असतील, कॉलनी परिसर असेल, इंदिरानगर, दैठणकर नगर असेल, या संपूर्ण परिसराच्या शिक्षणासाठी तुम्ही चांगली मेहनत घेतली. आमच्या मुलांसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगल्या पद्धतीचं केंद्र या ठिकाणी आपण सुरू केलं आणि त्याचा वसा आम्ही याच्या पुढे भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने घेऊन जाऊ हे आश्वासन तुम्हाला या ठिकाणी देतो आम्ही. पण अभिमान वाटतो की ज्या ठिकाणी तुमचं काम आम्ही बघतो, आदरणीय म्हणजे आमच्या पक्षामध्ये सुद्धा तुम्हाला मोठा मान सन्मान आहे. 11-12 तारखेला आम्ही मुंबईला असताना सुद्धा शरद पवार साहेबांसमोर ज्यावेळेस आमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा तुमचा उल्लेख त्या ठिकाणी निघाला की या लोकांनी सुद्धा 1970-80च्या दशकापासून शरद पवार साहेबांसुद्धा सोबत काम केलेलं आहे. कुठला आमिष नाही, उद्योगधंदे नाही, कुठल्या कुठल्या पद्धतीचा फायद्यासाठी नाही, तर विचारासाठी त्यांनी शरद पवार साहेबांसोबत काम केलेलं आहे. आज बी पवार साहेब त्यांना मानतात, त्यांना ओळखतात, नावानिशी ओळखतात आणि त्यांची तब्येतीची विचारपूस करतात. चाहे NC आबा पाटील असतील, साहेब भामरे साहेब असतील, रवींद्र पाटील असतील, AB Patil साहेब या ठिकाणी नाही आहेत. अशी ही जी टीम आहे, आज सुद्धा शरद पवार साहेब जिल्ह्यामध्ये त्यांना ओळखतात. ही तुमच्या आमच्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. तुम्ही 84 वर्षाचे आहे, 100वी पूर्ण करावी.
आणि माझं नाव देण्याचं उद्देश म्हणजे एकच आहे की आपण 40 वर्ष संस्था चालवली आणि समजा आपण उद्या गेलो बुवा, तर आपलं इथं काही शिल्लक उरणार नाही. कोणी काढली आणि काय काढली कोणी काही विचारणार नाही. काय आता आम्ही अतिशय 500 विद्यार्थ्यांच्या वरती आपली शाळा आहे आजही, पण तो ग्रामीण भागातले असल्यामुळे काही मुलं कामाला निघून जातात, कोणी कुठे निघून जातात, अशा पद्धतीचं अनेक समस्या आहेत. पण ते आमच्या पातळीवर आम्ही आमचे शिक्षकांच्या सहकार्याने आम्ही ते सोडत असतो. तर तेव्हा या ठिकाणी सिनियर कॉलेजसुद्धा काढलं मी, आजही आहे. आर्ट्स अँड सायन्स, आर्ट्स चालू आहे, सायन्स म्हणजे एक्झिक्यूट नाही झालं, म्हणजे मान्यता आहे पण नाही का, पण आर्ट्स चालू आहे मात्र. तर अशा पद्धतीने <clears throat> या परिसरात एक चांगलं काढावं. आपले जे ZP नानासाहेब होते त्यांचा एक आदर्श आमच्यासमोर होता की चांगला माणसाबद्दल चांगलं काम केलं बुवा, तशाच पद्धतीचं आपणही करावं बुवा. मी तर शिक्षण खात्यातच होतो, शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून, त्यामुळे शिक्षणाची आवडच होती आणि अनेक मित्रांचं सहकार्य आपल्याला लाभलं. आणि विशेष करून वलवाडी आणि भोकरमध्ये चौधरी समाजाचं जे नेते मंडळ होते त्या काळातले, त्यांनी फार फार उपकार केलेत माझ्यावर, खूप काम, खूप मदत केली त्यांनी. त्यामुळे त्यांचे उपकार बा राहून काहीतरी त्यांचं नाव लौकिक इथं व्हावं म्हणून नानांचं नाव प्रातिनिधिक आहे, नानांच्या कुटुंबाचं नाव नाही आहे, हे सगळ्या समाजाचं नाव आहे ते नानासाहेब चौधरी. तर अशा पद्धतीने आणि आम्ही हा कार्यक्रम ठेवला, घाईघाईमध्ये झाला. पुढच्या वेळेला एक चांगला कार्यक्रम घेऊ, सगळे मंडळी येऊ शकतील असं. आणि
की नानासाहेबांचा स्वभाव खरोखर नानासाहेबांचं नाव दिल्यानंतर मनापासून एक चांगलं काम झालेलं आहे. आणि बापूसाहेबांचा तर विषयच नाही. ॲडव्होकेट म्हटल्यानंतर ओलं कोरडं सर्व कसं चालवायचं आपल्याला काही सांगायची गरज नाही. पण बापूसाहेबांच्या कष्टातून एकाचे एवढं उभारलं गेलेलं आहे. आपण घरात दोन लहान लेकरं असतात ते सुद्धा सांभाळू शकत नाहीत. आज या संस्थेमध्ये संस्था चालवणं एक फार मोठी जबाबदारी असते आणि संस्था चालवत असताना सर्वात महत्त्वाचं शिक्षक बांधव आणि शिक्षिका यांना ही जी लहान मुलं असतात यांना ते कसं कव्हर करत असतील ते त्यांनाच माहिती, कारण की खरं तर त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि इथल्या कार्यक्रमाला मला अध्यक्षस्थान देण्याचा ज्या काय नियोजन इथले ज्या लोकांनी नियोजन केलं, या कार्यक्रमाचे जे आयोजक असतील त्यांचे मी बोलत असताना मध्यंतरात आभार मानतो.